मी bhimrao kadale patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा घेऊन आलोय. आज आपण आजपासून म्हणजे आज रविवार आहे, या दिवसापासून आपण एक नवीन कार्यक्रम चर्चासत्र या नावाने सुरू करतोय आपण आज नवीन कार्यक्रम. तर त्या कार्यक्रमासाठी आपल्यासोबत आहेत इंदापूर शहरातले सामाजिक कार्यकर्ते पोपटराव पवार साहेब, आपलं या कार्यक्रमामध्ये स्वागत. तसंच आपल्यासोबत दुसरे मान्यवर आहेत की प्राध्यापक कृष्णा ताटे साहेब, सामाजिक कार्यकर्ते इंदापूर या ठिकाणचे. त्याचबरोबर आपल्यासोबत दुसरे प्राध्यापक महादेव चव्हाण साहेब आपल्यासोबत आहेत आणि चौथे मान्यवर म्हणजे हमीदभाई अन्सारी, सामाजिक कार्यकर्ते इंदापूर.
आता.
हा, हमीदभाई अत्तार. तर हे आज आपल्यासोबत <clears throat> विविध विषयावरती चर्चा म्हणजे सामाजिक चर्चा, सामाजिक सलोखा म्हणजे राज्यामध्ये देशामध्ये सामाजिक सलोखा कसा राखला पाहिजे, तसंच इंदापूर तालुक्याचं जे 1952 पासूनचे जे सामाजिक चळवळ आहे, सामाजिक जे काम आहे आजपर्यंतचं, म्हणजे सामाजिक कामाच्या माध्यमातून जसं आता आपण पाणी फाउंडेशन पाहतो, तसंच सामाजिक काम करणारी अनेक मंडळी आपण पाहतो, त्यामध्ये विविध प्रकारची कामं असतात, म्हणजे निःशुल्क असं काम केलं जातं. असंच काम करणारी ही सर्व मंडळी आज आपल्याला आपल्या स्टुडिओमध्ये लाभलेले आहेत. तर प्रथम आपण या सगळ्यांचं स्वागत करू. साहेब, सर्वांचंच आपल्या BKP मराठीमध्ये स्वागत आहे. <clears throat> तर आपण पहिली सुरुवात प्राध्यापक कृष्णा ताटे सरांपासून करूया. ते कॉलेजला प्राध्यापक होते, अनेक वर्ष त्यांनी कॉलेजला मुलांना शिक्षण दिलेलं आहे. तर त्यांच्या अनुभवातून आपण सामाजिक कार्य म्हणजे काय, तर ते आपल्या त्यांच्या अनुभवातून आपण त्यांच्याकडून ऐकूया.
BKP मराठीमध्ये आम्हा सर्वांना बोलवलं त्याबद्दल मी BKP Marathi चॅनलला धन्यवाद देतो. आपण एक चर्चासत्र की बाबा इंदापूरच्या भूतकाळामध्ये काय झालं, वर्तमान काळामध्ये काय होत आहे आणि भविष्य काळामध्ये काय होणार आहे आणि तालुक्याच्या आणि शहराची विकासाची दिशा मांडण्याच्या दृष्टिकोनातून आपण हा नवीन उपक्रम चालू केलेला आहे. हा निश्चितच इंदापूर शहराच्या आणि तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीनं फायदेशीर होईल. त्याबद्दल मी पुन्हा एकदा bhimrao kadale patil यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. 1952 पासून जर पाहायचं झालं तर 1952ला कर्मयोगी भाऊ उर्फ शंकररावजी पाटील हे आमदार होते आणि इंदापूर तालुका हा महाराष्ट्रातला सर्वात दुष्काळी तालुका, एक नंबरचा. पर्जन्यमान कमी आणि शेतीचं उत्पन्न कमी आणि बहुतांशी मजुराची संख्या अत्यंत मागासलेला तालुका. एक संसरचा काही भाग सोडला आणि इतर काही दक्षिण पट्ट्यातला भाग सोडला तर टोटल इंदापूर तालुक्यामध्ये उन्हाळ्यामध्ये पाणी पिण्याची सुद्धा भीषण परिस्थिती होते. त्यानंतर ज्या दिवशी आजचं आपण इंदापूर तालुक्याचं चालू दिवसाचं अवलोकन करतो त्यावेळेस इंदापूर तालुका हा एक नंबरचा बागायती तालुका म्हणून महाराष्ट्रात पुढे आलेला आहे. व्यक्तिगत दरडोई उत्पन्नामध्ये इंदापूर तालुक्याचं उत्पन्न वाढलेलं आहे. तर हे एका दीर्घकालीन नियोजनाचं यश आहे. हे एका दिवसामध्ये अशा प्रकारचा विकास झालेला नाही. कर्मयोगी शंकररावजी पाटील यांनी विधानसभेमध्ये गेल्यानंतर एक दीर्घकालीन आराखडा केला. वेगवेगळ्या धरणांचं खडकवासला असेल, भाटघर असेल, इतर धरणांचं पाणी इंदापूर तालुक्यातल्या शेवटच्या घटकाला कसं मिळेल याच्यासाठी नियोजन केलं होतं. शेजारी उजनी धरण झालं, उजनी धरणाच्या पाणीही सर्वांना कसं मिळेल याचंही त्यांनी नियोजन केलं होतं. आणि त्यांना हे माहिती होतं की पाणी हे विकासाचं साधन आहे, त्यामुळं लोकांच्या दारामध्ये पाणी नेल्याशिवाय विकास होणार नाही. आणि त्यांनी जो दृष्टिकोन ठेवला त्यावेळेस त्यांचे सहकारी होते राजेंद्र कुमारजी घोलप, गणपतरावजी पाटील, गणपतरावजी आवटेंसारखे समाजवादी नेते होते, बाबासाहेब पाटलांसारखे नेते होते. आणि ही सर्व नेते अत्यंत विकासाच्या बाबतीत एकमुखाने राहत अनेकांमध्ये एक एक
विकासासाठी एकंदरीत हे सगळे नेते एकत्र आले होते त्या त्या काळामध्ये. त्या त्या काळामध्ये सगळ्यांचं सामाजिक योगदान हे अतिशय चांगल्या पद्धतीचं. जसं आवटेदादांचं तुम्ही नाव काढलं की आवटेदादा हे जिल्हा परिषदेला उपाध्यक्ष असताना सरकारी गाडी सुद्धा ते इंदापूरला लावायचे, माळवाडीला रस्ता नसल्या कारणाने, आणि चालत ते जात होते. हा देखील इतिहास आपल्याला खुडता येणार नाही किंवा लपवता येणार नाही. म्हणजे त्या काळात समाजवादी जरी देखील लोक असली तरी ती वैचारिक आणि निस्वार्थी लोक होते. म्हणजे अशाच पद्धतीचे लोक जुन्या काळामध्ये होते. तसंच आता आपल्यासोबत पोपटराव पवार देखील आहेत, सामाजिक कार्यकर्ते. की पोपटरावजी, आपल्या दृष्टिकोनातून सामाजिक काम जे आहे ते असं कशा पद्धतीचं केलं पाहिजे किंवा काय ते जरा थोडा अनुभव सांगा.
आता या इंदापूर तालुक्याचा विकास जर बघायचं म्हणलं 1952 पासून तर वालचंद शेटनी वालचंदनगरला खाजगी फॅक्टरी काढली होती. त्या शुगर फॅक्टरीमुळं इंदापूर तालुक्यातील लोकांना हाताला भरपूर काम मिळालं, रोजगार मिळाला.
रोजगार मिळाला होता.
आणि 1977 साली भीमानगरचं धरण झालं. भिगवण ते हिंगणगाव हा पट्टा
बागायतीकरण थोड्याफार प्रमाणामध्ये झाला,
सुजलाम सुफलाम झाला. त्यामुळं ऊस उत्पादन वाढलं. या ऊसाच्या जोरावर इंदापूर तालुक्यात 3 कारखाने चालू लागले. हे 3 कारखाने चालून सुद्धा बाहेर इतर कारखान्याला
जेवढ्या 3 कारखान्याला ऊस लागतोय तेवढा बाहेर ऊस जातोय.
हा, तेवढा बाहेर पण जातो. आणि एक दुधाच्या व्यवसायाची एक जोड व्यवसाय म्हणून शेतकऱ्याला दुधाचा व्यवसाय एक मोठी क्रांती झाली.
चांगलं म्हणजे आता राजा तांबेलांनी संघ टाकला होता तो काय दीर्घकाळ हा
तो काय आर्थिक दृष्ट्या त्याचं काय असेल तो विषय झाला, परंतु इंदापूरचा दूध संघ होता तो अतिशय चांगल्या पद्धतीचा चाललो होता आणि आता सुद्धा तो कसा का पण चालू आहे, परंतु त्या त्या काळामध्ये लोकांना त्याची चांगली मदत झाली.
चालत होता, चालतोय, मदत झाली. दुधाची क्रांती झाली, साखर फॅक्टरी झाली, धरण झालं आणि लोकांना तुम्ही म्हणता तसं तालुक्याचा विकास म्हटलं की रस्ते आणि पाणी, त्याच्यामुळे या तालुक्यात शंकरराव बाजीराव पाटलांनी रस्त्याचा विकास केला.
त्यांच्या काळापासून ते आतापर्यंत, म्हणजे आता त्या काळामध्ये कसं राज्याकडे पैसा सुद्धा उपलब्ध फार कमी प्रमाणामध्ये होता.
हा, कमी प्रमाणात होता.
टॅक्स जो टॅक्स रुपये जो पैसा जमतो तो कमी प्रमाणामध्ये होता, पण ते त्या त्या काळामध्ये त्या त्या पद्धतीचा तो विकास झालेला आहे.
राजेंद्र कुमार घोलप यांनी त्यांच्या पद्धतीने तालुक्याचा विकास केला.
गणपतराव पाटील होतेच आपल्याला 10 वर्ष.
गणपतराव पाटील यांनी सुद्धा त्यांच्या पद्धतीने 10 वर्ष तालुक्याचा विकास केला. गोलपांना फक्त एक टर्म मिळाली, त्यांनी सुद्धा ती टर्म गाजवली, चांगल्या पद्धतीचं काम केलं.
चांगल्या पद्धतीचं काम केलं. त्याचबरोबर आपल्या सोबत आता हमीद भाई अत्तार सुद्धा आहेत, ते सुद्धा जुने कार्यकर्ते, म्हणजे जवळपास 1955-56च्या चळवळीपासून ते म्हणजे त्यांनी पाहिलेलं असेल, थोडाफार तरी अनुभव लहान असतील परंतु कळत देखील असेल त्या काळामध्ये. तर आपला काय अनुभव येतो सांगा बरं.
आता इंदापूर तालुका धरणामुळं सुजलाम सुफलाम झाला, तसंच आपल्या नेत्यांनी आरोग्याच्या दृष्टीने इंदापूरला ग्रामीण रुग्णालय आणलं. तसंच आता सोनाई परिवाराचा पण मोठा
तो आपला आत्ताचा इतिहास आहे सोनाई परिवाराचा, दुधाचा असेल किंवा हर्षवर्धन पाटील यांचा सहकारी साखर कारखाना असेल किंवा भाऊंनी काढलेला कारखाना हा नंतरचा.
दिला कारखाना.
परंतु आपण सामाजिक विषयावरती आपलं म्हणजे सामाजिक बांधिलकी कशी आपण जपली पाहिजे, सामाजिक दृष्टिकोनातून पहिले नेते कसं काम करायचे, तर त्या विषयावरती आपलं
सामाजिक बाबतीत सांगायचं झालं तर इंदापूर तालुक्यामध्ये शंकरराव पाटील यांनी तालुका एवढा शांत आणि संयमी ठेवला की कधीही तालुक्यामध्ये गुंडगिरी वाढून दिली नाही आणि एकोप कसं आहे आणि शिक्षणाची पण कॉलेज काढून माध्यमातून शैक्षणिक स्थापन केल्या आणि त्यांनी शिक्षणाची पण दारं सर्वसामान्य हे केले.
शिक्षणाची दारं देखील खुली केली आपली. नारायणदास रामदास हायस्कूलच्या माध्यमातून इंदापूर शहराला एक शिक्षण संस्था स्थापन केली, हा निर्माण केली चांगल्या पद्धतीने. तर आपल्यासोबत अजून एक चौथे मान्यवर म्हणजे महादेवराव चव्हाण साहेब आहेत. तर तुमच्या अनुभवातून सामाजिक काम सांगा जरा, कार्य सांगा.
कैलासवासी शंकरराव पाटील भाऊ यांचं आपण 1952 पासून ते 2007 पर्यंत सगळा लेखाजोखा त्या ठिकाणी पाहिला तर भाऊंनी केलेली क्रांती इंदापूर तालुक्यासाठी फार मोठी आहे. भाऊंनी जसं शिवाजी एज्युकेशन संस्था सुरू केली, इंदापूर तालुका शिक्षण प्रसारक सुरू केली आणि
नाही, आपल्याला त्यानंतर हे झालं ना, हर्षवर्धन पाटलांनी देखील SB Patil शाळा काढली,
नंतर झालं ना ते. आणि भाऊंनी कृषी उत्पन्न समिती स्थापन केली, भाऊंनी दूध संघ उभा केला, इंदापूर अर्बन बँक स्थापन केली आणि यातून त्या ठिकाणी मोठी एक आर्थिक उलाढाल या ठिकाणी आणि तरुणांना MIDC सारखी तुम्हाला सांगतो तर आज MIDC मध्ये अनेक उद्योगधंदे त्या ठिकाणी आणण्याचं काम या ठिकाणी जसं त्या ठिकाणी भाऊंची इच्छा होती की आपली MIDC त्या ठिकाणी वाढली पाहिजे, त्यासाठी त्यांनीही प्रयत्न केला.
दत्ता मामा भरणेंनी देखील आता परत पुढं तरुणांना एक प्रकारे रोजगार मिळाला.
तसं या ठिकाणी आपण पाहतोय की राजीव कुमार घोलप यांनीही सुद्धा त्या ठिकाणी त्यांना त्या ठिकाणी तेवढीच त्या ठिकाणी त्या पद्धतीने पाच वर्षाची संधी मिळून त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी मोठा विकास त्या ठिकाणी केलेला आपल्याला दिसून येतो आहे.
5 वर्षाची संधी मिळाली त्यांना देखील. तर हे आपला सगळ्यांचा झाला सामाजिक कार्याचा आढावा, म्हणजे की बाबा सामाजिक काम पूर्वी जे काय झालं 1952 सालापासून त्याचा आपण लोकांचा लेखाजोखा थोड्याफार प्रमाणामध्ये बघितला आपण, त्याच्यावरती मोठ्या प्रमाणात अशी चर्चा नाही. परंतु सर आपल्या माध्यमातून म्हणजे आपल्या नजरेतून जे आपलं उजनी धरण झालं, उजनी धरणाचा आपल्याला कितपत फायदा झाला, म्हणजे आपल्याला जास्त झाला का सोलापूर जिल्ह्याला जास्त झाला?
उजनी धरणाचा फायदा हा आपल्याला कमी आणि सोलापूर जिल्ह्याला जास्त झाला. आणि उजनी धरणामध्ये जास्तीची जी गावं डुबली ते इंदापूर तालुक्याची डुबली. उजनी धरणात झालेलं नुकसान आणि अनेक गावं इथून विस्थापित झाली, काय पंढरपूर तालुक्यात, काही इतर मोहोळ तालुक्यात विस्थापित झाले लोक, परंतु त्यांना त्या ठिकाणी येऊन दिलं नाही, त्यांच्यावर अन्याय झाला, त्यांच्यावर अत्याचार झाले. आजही लोक जागेसाठी, जमिनीसाठी, घरासाठी त्या भागात जाऊन संघर्ष करतायत. इंदापूर तालुक्यात जे लोक राहिले त्यांचा निश्चित विकास झाला, परंतु इंदापूर तालुका सोडून जी लोक गेली, ज्या लोकांनी स्वतःला डुबवून हे धरण करून घेतलं आणि स्वतः विस्थापित झाले, ज्यांच्या 100-100 50-50 एकर जमिनी होत्या त्या सोडून दिल्या, 4 आणि 5 एकरावर ते पुढे गेले, अशा लोकांची फार मोठ्या प्रमाणात हानी झालेली आहे. त्यांना न्याय देण्यासाठी इथं मध्ये मेधाताई पाटकर आल्या होत्या, गणपतराव आवटे, संभाजीराव व्यवहारे यासारख्या अनेक नेत्यांनी धरणग्रस्ताच्या प्रश्नावरती आवाज उठवला आणि भाऊंनी सुद्धा महाराष्ट्रामध्ये एक चांगल्या प्रकारचं पुनर्वसन इंदापूर तालुक्यात केलं आहे. परंतु ह्या सगळ्या जरी गोष्टी असल्या तरी धरणग्रस्तांच्या वारसाचे प्रश्न आहेत, धरणग्रस्त अद्याप सुटलेले नाहीत आणि गंभीर प्रश्न आहे की हा विकास दिला पण ह्या विकासामागे त्याग सुद्धा मोठा आहे.
अद्याप सुटलेले दिसत नाहीत, एकंदरीत गंभीर प्रश्न आहेत,
स्वतःच्या जीवनाची आहुती देऊन हा विकास घडलेला आहे, परंतु ज्यांनी आहुती दिली त्यांचा मात्र फारसा विचार केला जात नाही.
घडलेला आहे.
तो विचार होणं गरजेचं आहे, त्यांना न्याय मिळणं गरजेचं आहे.
पवार साहेब, आपण काय सांगाल की बाबा आता सर जसे म्हणले की बाबा धरण झालं, आपला थोडाफार पट्टाच बागायत झालाय, त्यांचं म्हणणं देखील रास्त की आपल्याला म्हणजे आपली गावं गेली, परंतु आपल्याला जसा पाहिजे तसा उजनी धरणाचा फायदा झाला नाही, सोलापूर जिल्ह्याला सगळ्यात जास्त फायदा झाला.
भिगवण ते हिंगण.
तर आपलं काय मत ह्याच्यावरती, काय केलं पाहिजे, आता काय केलं पाहिजे? आपल्याला कमी फायदा झालाय, आपल्याला धरण रस्त्याचे दाखले देखील मिळत नाहीत लोकांना, म्हणजे अजून एका कुठंतरी एखाद्या कुटुंबामध्ये एखादा दाखला मिळालेला आहे, पण बाकीच्याला जसं आता आपले आजोबा होते, आजोबाला दाखला मिळाला, त्यांच्या मुलांना दाखला नाही दिला जात.
बरोबर.
तर अशा गोष्टीसाठी आपण काय केलं पाहिजे आता?
आता ह्या धरणाचं बोलायचं झालं तर इंदापूर तालुक्यामध्ये बरीच हेक्टर जमीन पाण्याखाली गेली, त्याचा लाभ इंदापुरांना कमी झाला. पुणे जिल्ह्याला म्हणता येणारच नाही, इंदापूर तालुक्याला थोडा झाला आणि सर्व विकास सोलापूर लाभ सोलापूर जिल्हा सुजलाम सुफलामच झाला टोटल.
सोलापूरला जिल्ह्याला सगळ्यात जास्त लाभ झाला.
पुणे जिल्ह्याला जेवढा लाभ झाला नाही त्याच्या कितीतरी पटीनं सोलापूर जिल्ह्याला लाभ झाला. आता धरणग्रस्ताच्या दाखल्याची इतकी सशेवलपट आहे किंवा ऑफिसमध्ये गेल्यावर त्यांच्या प्रश्नाला नीट उत्तर सुद्धा मिळत नाही. पंढरपूरमध्ये ऑफिस आहे, अजून काय काय जणांचे पैसे सुद्धा मिळाले नाहीत जमिनीचे. आणि मोहोळ तालुक्यात आणि पंढरपूर तालुक्यात जे बदल्याची जमीन दिल्या तिथले शेतकरी काय आपल्या तालुक्यातील शेतकऱ्याला पाऊल ठेवून देत नाही. तिथं सगळी गुंडागर्दी चालते, तिथं सुद्धा शासन
जमिनी आपल्या शेतकऱ्यांना इथल्या मिळाल्यानंतर तिकडे जायचं म्हणलं तर गुन्हेगारी करण, म्हणजे येऊ देत नाही तिकडले लोक.
येऊन देत नाही. राहायचा विषय बाजूलाच, पाऊल टाकून सुद्धा देत नाही.
आता ह्याच्यावरती काय उपाय सर, काय केलं पाहिजे अशा गोष्टींसाठी?
कसं आहे, त्याचं संघटन केलं पाहिजे सामाजिक दृष्ट्या. परवा देवकर म्हणून धरणग्रस्ताच्या संबंधीच्या कार्यकर्त्यांची आमची भेट झाली त्या परिसरातल्या सुगावच्या, ज्यांनी आयुष्यभर धरणग्रस्तांसाठी काम केलं, सरडे सर होते, काम करत होते. तर अशा अनेक मंडळी काम करत होते, शंभूभाऊ, आजही अनेक तरुण लोक ह्या प्रश्नामध्ये काम करत आहेत. तर त्यांचं संकिरण केलं पाहिजे, त्यांचा सर्वे झाला पाहिजे घर टू घर, की जी कुटुंब इंदापूर तालुक्यातून तिकडं विस्थापित झाली, विस्थापित कुटुंबाची यादी, त्यांचे वंशज, त्यांचे वारस आज काय परिस्थितीत आहेत, काय परिस्थितीत जीवन जगतायत याची माहिती घेतली पाहिजे आणि त्यांना न्याय देण्याचा निश्चित प्रयत्न केला पाहिजे. त्या दृष्टीनं मेधाताई पाटकर स्वतः प्रयत्नशील आहेत आणि त्या सुद्धा एकत्रीकरण करून या परिसरात धरणग्रस्तासाठी अंकुशा बाबा पप्पा डोळे असतील किंवा अरविंद तात्या जगताप असतील, अशा आणखी अनेक लोक आणखी काम करतायत, बाळासाहेब मोरे आहेत, एकत्र येऊन हा लढा तीव्र केला पाहिजे.
सगळ्या जणांनी एकत्र येऊन लढा.
आज आपण इथं कॅलिफोर्निया झाला इंदापूर तालुक्याचा, पण ज्यांच्या ह्याच्यावर आपला कॅलिफोर्निया झाला, जे बुडाले, जे विस्थापित झाले, त्यांचा विचार करणं ही नैतिक जबाबदारी आहे. आणि आपला आता नवीन प्रश्न निर्माण होतो आहे की आता आम्ही परवा 16 मेला राजेंद्र सिंहजींना बोलवलं होतं. राजेंद्र सिंहजी आले आणि त्यांनी पाण्याची पाहणी केली. उजनीचं जे पाणी आहे ते अतिदूषित होत आहे आणि नुसतं ते दूषित होत नाही तर ते विषारी झालेलं आहे.
दूषित झालेलं आहे, पिण्यासारखं ते
आणि हे विषारी पाणी पिण्याचं टाळलं पाहिजे किंवा ते विषारी होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे.
म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीसाठी कुठंतरी सामाजिक लढा उभा करणं गरजेचं आहे. असं म्हणजे एकंदरीत सगळ्यांना आपल्याला वाटतंय, परंतु सगळ्यांनी एकत्र येऊन हा मोठा असा लढा उभा केला पाहिजे. एकतर आपल्या धरणग्रस्तांसाठी, दुसरं आपल्याला जिकडं जमिनी मिळत आहेत परंतु ते आपल्याला तिथली लोक कसू देत नाही ते, तिसरं म्हणजे पाण्याचा प्रश्न असेल, आपल्या नोकरीचा प्रश्न असेल, म्हणजे त्या काळात धरणग्रस्त जे झाले त्यापैकी किती जणांना नोकऱ्या मिळाल्या त्यामध्ये, हा देखील संशोधनाचा विषय. म्हणजे अशा गोष्टींवरती देखील आपण सगळ्यांनी मिळून इंदापूर तालुका म्हणून काम केलं पाहिजे. आता हे कोणाच्या तरी नेतृत्वात आपल्याला करावं लागेल. कुठलंही आंदोलन करत असताना एकत्र येऊन कोणतरी नेता ठरवायला लागतो, नेता देऊनच आपल्याला हे काम पुढे रिटून न्यावं लागतं. म्हणजे असे आपल्या इंदापूर तालुक्याचे विविध
मी तुम्हाला असं सांगेन की पैसा आला म्हणून माणसाचं जीवन समृद्ध होत नाही. तुम्हाला पैशाबरोबर आरोग्य ही धनसंपदा आहे. पैशापेक्षा आरोग्य श्रेष्ठ आहे. तुम्ही हे करत असताना वरचे सगळे केमिकल्स आले, वरून सगळं गोमूत पिंपरी चिंचवड पुण्याचा इथं येतो आहे आणि इथं कॅन्सर सारखे याचे आजार फार मोठ्या प्रमाणात झालेला आहे. आणि त्याच्यामुळं प्रत्येक दवाखान्यात इंदापूरच्या अनेक दिसतात इथं पॅरालिसिसचे पेशंट, हार्ट अटॅकचे पेशंट, नंतर विशेषतः पाण्यामुळं कॅन्सरचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे. आणि अलीकडच्या संशोधनामध्ये जे हे केमिकल पाणी आहे त्याचं जे बाष्पीभवन होत आहे ते हवेत मिसळून हवा सुद्धा विषारी बनते आहे, असे एक प्राध्यापक मित्र आहेत आमचे कर्जतचे, त्यांनी सुद्धा ते संशोधनाअंती सिद्ध केलेलं आहे. त्याच्यासाठी आम्ही डॉक्टर राजेंद्र सिंहजींना 16 मेला बोलवलं होतं. आता उद्या परवा पुन्हा आमची सोलापूरला 17 तारखेला किंवा 18 तारखेला डॉक्टर राजेंद्र सिंहजी येणार आहेत, त्यांच्याशी बैठक आहे. आणि आम्ही ह्या पाण्याच्या प्रश्नावर पाणी शुद्ध मिळालं पाहिजे आणि जे दूषित पाणी येत आहे, समजा पुणे महापालिकेचं येत आहे, पिंपरी चिंचवडचं येत आहे, तर त्यांनी तिथंच प्युरिफिकेशन केलं पाहिजे पाण्याचं आणि आम्हाला चांगलं पाणी खाली दिलं पाहिजे.
म्हणजे त्या पाण्यावरती फिल्ट्रेशन करून ते शुद्ध पाणी करून खाली सोडलं पाहिजे.
हो, ते दिलं पाहिजे आणि ज्या केमिकल फॅक्टरीज आहेत त्यांनी पोल्युशन बोर्डाने त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे की त्याच्यातून पाणी कसं चांगलं येईल. इथं पक्षी येत आहेत, त्या पक्षी सुद्धा मरतायत. अनेक बातम्या येतात की मासे मेले विषारी पाणी पिऊन मासे जगू शकत नाही.
म्हणजे नुसत्या बातम्या देऊन आणि नुसतं हे करून उपयोग नाही, तर त्याच्यावरती कृती केली पाहिजे, कृतीतून काहीतरी केलं पाहिजे.
आपल्यावर कृती पण केली नाही. पत्रकार लोकांनी बातम्याद्वारे आवाज तर उठवलाच पाहिजे, प्रत्यक्षात कृती केली पाहिजे. आणि पूर्वीची परिस्थिती अशी होती की निवडणुका संपल्या की राजकीय लोक सामाजिक बनत आणि सामाजिक बनून लोकांच्या प्रश्नावरती ते काम करत. पूर्वीचा कार्यकर्ता सातबारा काढण्यापासून जनतेच्या प्रत्येक अडचणीत निस्पृहपणे करत. आता राजकीय कार्यकर्त्यांची फळी वेगळी झालेली आहे आणि मी टीका करणार नाही, पण सामाजिक कार्याकडे त्यांचा कल थोडा कमी दिसतो आहे.
सामाजिक कार्यकर्त्यांची फळी वेगळी झाली,
तर सामाजिक दृष्टिकोन असणाऱ्या लोकांनी एकत्र आलं पाहिजे. आता राजकीय पक्ष, विचार, तत्वज्ञान ह्या गोष्टी संपलेल्या आहेत. एका दिवसात तत्व बदलत आहे, विचार बदलतो आहे, भाषा बदलते आहे.
सगळंच बदलतंय.
त्या गोष्टीला नेता कोण कुठं गेला, कुणी किती पक्ष बदलले, पण वैचारिक दृष्ट्या, सामाजिक दृष्टिकोनातून रेग्युलर काम करणाऱ्या लोकांची गरज आहे.
नेता कोण कुठे गेला हे सुद्धा कळत नाही. पण आता आजच्या चर्चेचा आपला तो विषय नाही, पण हा एकच गरज आहे.
आणि सामाजिक दृष्टिकोन ठेवणारे कार्यकर्तेच आता खरे समाजामध्ये पुढे येतील. आता हे या इंदापूर शहरामध्ये तुम्हाला सांगतो, जवळजवळ पालखी तळ आणि इंदापूर शहरामध्ये तुम्ही जाऊन बघा, यांच्या ज्या पत्नी आहेत सायराबाबी आतार आणि त्यांचे वृक्ष संजीवनी ग्रुप, तर जवळजवळ 4000 झाडं लावलेली आहेत. आज तो संपूर्ण 6000 झाडं तो संपूर्ण हे झालेला आहे.
म्हणजे हे एक सामाजिक कामच आहे चांगल्या पद्धतीनं.
हे चव्हाण सर आहेत. ह्या चव्हाण सरांनी तुम्हाला सांगतो, ऊस तोडण्यासाठी जे कामगार येतात त्यांचे जे आरोग्यविषयक प्रश्न असतात ते आरोग्यविषयक प्रश्न सोडले, त्यांची जी मुलं असतात त्यांना शिकता येत नाही, तर हे कर्मयोगी शंकरराव पाटील चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं त्यांच्या शाळा भरवतात.
त्यांच्यासाठी शाळा,
म्हणजे कामगार संध्याकाळी आले की कामावरनं ह्याच्यावरनं ती मुलं घेऊन आले की संध्याकाळी जाऊन शिकवतात आणि जोपर्यंत कारखाने चालू आहेत तोपर्यंत हा उपक्रम करतात, तिथं आरोग्य शिबिर घेतात, त्यांच्या तपासण्या करतात. हे उपक्रम करणाऱ्या लोकांची दखल समाजाने घेतली पाहिजे.
या
आणि
तर आपला दुसरा आणि शेवटचा एक प्रश्न असा आहे की आपल्याकडे वालचंद नगर फॅक्टरी होती. वालचंद नगर साखरेच्या फॅक्टरीवरती आपल्या तालुक्यामध्ये बरेच आधारलेलं होतं. तर ही फॅक्टरी बंद होऊन आपल्या तालुक्यामध्ये नुकसान झालं का एक प्रकारे मोठं? की ते आपलं काय मत आहे त्याच्यावरती?
नाही नाही, स्थलांतर झालं ना वालचंदनगर मधनं भाऊंनी.
नाही नाही, ती गेलीच ना. म्हणजे भाऊंनी जर साखर कारखाना आणला असता तर दुसरा घेतला असता, दोन कारखाने झाले असते ना आपल्याकडं.
हा हा
म्हणजे ते बंद झालं, भाऊंनी दुसरा घेतला असता, म्हणजे ते बंद होऊन तालुक्याचंच नुकसान झालं का?
हा झालं बरोबर.
मुळात तो जो साखर कारखाना भाऊंनी घेतला तो खाजगी कारखाना होता आणि ते कंपनीने बंद करून फक्त लोखंडी कारखाना चालू ठेवण्याचा निर्णय
तो खाजगी.
पण कारखान्यावरती जास्त आधारलेले असतात.
झाला. म्हणून भाऊंनी त्याच्यात पुढाकार घेतला आणि महाराष्ट्रातला नव्हे भारतातला भाऊंनी पहिला खाजगी कारखाना सहकारी केला. हे इंदापूर सहकारी साखर कारखाना म्हणजे आजचा कर्मयोगी शंकरराव पाटील सहकारी साखर कारखान्याचं उदाहरण आहे. आणि त्याचं आज 10,000 क्रशिंग कॅपॅसिटीचा कारखाना भाऊ उभा करून गेले. एवढा साधं पहिल्यांदा 1000-1200 व्हायचे आणि त्यातले तज्ज्ञ लोक असं म्हणायचे की हे भंगारात सुद्धा कोणी घेणार नाही, हा कारखाना चालणार नाही, हा शेतकऱ्याची फसवणूक होईल. परंतु त्यावेळेस ऊसाची परिस्थिती अशी होती की ऊस धरणामुळे
भावांनी त्या काळातच वालचंद नगरला दोन त्याची गाळप केली 87 साली, दोन गाळप करून तो कारखाना इकडे उचलून आणला होता.
हो तिथं गाळप केलं, इकडं आणला
परंतु माझा प्रश्न असा होता की भाऊ तर कारखाना काढणारच होते, परंतु भाऊने दुसरा पण घेतला असता, परंतु तो कारखाना बंद पडला म्हणून विकत घेतला. परंतु तालुक्याला दोन कारखाने त्यावेळेस झाले असते साखर कारखाने, परंतु तो कारखाना बंद पडल्याने आपलं थोड्या प्रमाणात का होणार पण नुकसान झालं एकंदरीत असं सगळ्या.
नाही. नीरा भीमा त्यांनी चालू केला. मी नुकसान झालं अशी गोष्ट मान्य करणार नाही.
तो नंतर झाला ना.
नीरा भीमा चालू केला,
नाही नाही, भाऊंमुळे नुकसान झालं असं आपण म्हणत नाही.
त्यांच्यामुळं फायदा झाला.
हा ते हा कारखाना हर्षवर्धन पाटलांनी काढलाच असता नीरा भीमा, तिसरा कारखाना तालुक्याला आलाच असता, तो खाजगी कारखाना होणार,
नीरा भीमा आला. शेटपळगडेला एक साखर कारखाना उभा राहिलेला आहे बारामती ॲग्रोचा. तो भवानीनगरचा जो कारखाना आहे इंदापूर तालुक्यातला, त्याचंही एक्सपान्शन झालेलं आहे, तो पण जुना कारखाना होता.
तो पण जुना कारखाना होता, मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे.
ऊस क्षेत्रामध्ये आता तुम्हाला उलट दिसल की ह्या कारखान्याला ऊस मिळणार नाही, कारण शेती क्षेत्रामध्ये शेतकऱ्यांनी फार मोठ्या प्रमाणात परिवर्तन केलंय. देशामध्ये इंदापूर तालुक्याचं नाव घेतलं जातं केळी उत्पादनात, पेरू उत्पादनात, डाळिंब उत्पादनात, फळफळावळामध्ये आणि दूध दुग्ध उत्पादनामध्ये फार मोठे. हे जे सोनाई दूध उत्पादक संघ आहे हा भारतामध्ये अमोलच्या नंतर त्याचा नंबर लागतो. त्यांची वेगवेगळी उत्पादनं जगात जातात आणि त्यातून सुद्धा ही प्रगती होतेच आहे.
म्हणजे देशाच्या इतिहासामध्ये इंदापूर तालुक्याचं नाव पूर्वीपासूनच आहे. म्हणजे जसं आपलं उजनी धरण किंवा वालचंदनगर कारखाना, तसंच आता सोनाई सहकारी, सोनाईचं दूध प्रोडक्ट असेल, मग अशा विविध उपक्रमांनी इंदापूर तालुका हा नेहमी कुठं ना कुठं तरी देशाच्या इतिहासामध्ये झळकलेला आपल्याला सगळ्यांना दिसतो. तर आज आपल्यासोबत हे जे मान्यवर सर्व होते त्या सगळ्या मान्यवरांनी आपल्यासाठी वेळ दिला, त्याबद्दल सर्वांचं आभार.
मला ते.
आणि आज या कार्यक्रमामध्ये आपण इथंच थांबूया.